वसमत.
राष्ट्रीय काँग्रेसचा एक कार्यकर्ता म्हणून मी काम करत आहे. मी माझ्या पक्षाकडं म्हणजे राष्ट्रीय काँग्रेसकडं आमचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्याकडे पक्षाच्या तिकिटाची मागणी केलेली आहे. माझ्यासोबत अजून या वसमत विधानसभेमधून चार ते पाच लोकांनी मागणी केलेली आहे. परंतु आम्ही जेव्हा पक्षाकडं आम्हाला उमेदवारी द्या ही मागणी केली, त्यावेळेस आम्ही आधी पक्षांना हे समजावून सांगितलं की वसमत विधानसभा ही काँग्रेसकडेच असणं कसं आवश्यक आहे आणि काँग्रेसचा माणूस कसा निवडून येऊ शकतो हे आम्ही त्यांना आधी सांगितलं. अजून ही गोष्ट सांगितली की आधी तुम्ही उमेदवारी सोडून घ्या, आम्ही सगळेजण पक्षातले जे उमेदवार मागत आहोत त्यापैकी तुम्हाला जे निवडून येतील असं ते त्याला तुम्ही तिकीट देतील त्याच्या पाठीशी आम्ही सगळेजण खंबीरपणे उभं राहणार आहोत. काँग्रेसची उमेदवारी असो की माझी उमेदवारी असो, ह्या विधानसभेमध्ये आज एक मजबूत उमेदवारी राहणार आहे. त्याला कारण हे आहे की मी गावोगावी फिरत असताना एक मला आवर्जून गोष्ट दिसली की जे वसमत विधानसभेमध्ये जे तीन नेते गण गणल्या जातात ते मग जयप्रकाशजी दांडेगावकर असो, राजू नवघरे असो की जयप्रकाशजी मुंदडा असो, हे तिन्ही लोकांनी आमदारकी भोगलेली आहे आणि हे तिन्ही नेते हे एकच आहेत. ह्या तिन्ही नेत्याचं जे काम आहे आपण जर बघितलं तर नेते हे एका जागी राहतात, जशी जशी वेळ येईल तसे तसे कार्यकर्त्यांना पक्षाच्या माध्यमातून वापरून घेतात. परंतु या नेत्यांना पक्ष नाही, समाज नाही, फक्त सत्ता हीच त्या तिन्ही नेत्यांना पाहिजे आणि ते सत्ता हस्तगत करण्यासाठी कधीही तिघं एका जागी येत असतात. त्याचे अनेक उदाहरणं आहेत. तुम्ही बघितलं असेल, राष्ट्रवादी काँग्रेसमधून दोन काँग्रेस झालेत. एक झाली शरद पवार साहेबांची काँग्रेस, एक झाली अजितदादा पवार साहेबांची काँग्रेस, परंतु दोघांचेही नेते वेगळे काँग्रेस झा राष्ट्रवादी काँग्रेस वेगळे झालेले असताना सुद्धा नेते हे एका जागी फिरताना, एका जागी उद्घाटन करताना आणि कार्यकर्त्यांना कोणतीही दिशा न देता दिशाहीन करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. राहिली गोष्ट दुसरी की या विधानसभेमध्ये आमदार चार वेळेस राहिलेले आणि एक वेळेस मंत्री कॅबिनेट राहिलेले जयप्रकाशजी मुंदडा ह्यांनी जे ज्या शिवसेना उबाठा गटाची आहे त्या शिवसेनेमधून त्यांनी शिंदे शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. ह्या प्रवेशच्या मागं कारण काहीच नाही, फक्त हे तिघाला एका जागी काम करता यावं हाच उद्देश आहे. कारण तुम्ही बघितलं असेल की खासदारकीच्या निवडणुकीमध्ये जे आमचे नेते राहुलजी गांधी यांनी इतकी मेहनत घेऊन जे इंडिया आघाडी तयार केली, त्या इंडिया आघाडीचे बी काम ह्या लोकांनी केले की नाही केले हे शंका तुम्हाला जनतेमध्ये दिस दिसत आहे. म्हणून आणि हे यांनी विरोधात केलं बी असेल तर लोकांनी निवडणूक ती हातात घेतलेली होती, ते अल्पसंख्याकांनी निवडणूक हातात घेतली होती, ते मराठ्यांनी निवडणूक हातात घेतली होती, ते मागासवर्गीयांनी निवडणूक हातात घेतली होती. ती निवडणूक ओबीसीनं हातात घेतलेली होती, कारण ती निवडणूक आज मोदी यांच्या मोदीच्या आपल्या पंतप्रधानाच्या विरोधात होती आणि बी जे पीच्या विरोधात ती ती निवडणूक होती. म्हणून कोणीही नेत्याचं ऐकलं नाही. लोकांनी सरळ त्यांच्या मनात जे राग आहे या सरकारबद्दलचं ते राग व्यक्त केलं आहे आणि ती तिथं इंदिरा काँग्रेसच्या पाठीशी म्हणजेच राहुलजी गांधी यांच्या पाठीशी आणि त्यांच्या घटक पक्षाच्या पाठीशी ठामपणे पणे ही जनता उभी राहिली. आजही परिस्थिती तीच आहे. त्या पद्धतीनं मोदीच्या विरोधात आणि बी जे पीच्या विरोधात ज्या पद्धतीनं लोकांनी मतदान केलं आहे, वसमत विधानसभाचे सभेचे लोक आजही म्हणजे तयारीत आहे की या तिघाच्या विरोधात मतदान करायचे. कारण अनेक आपण सहकारामध्ये बघितलं असेल की वसमत विधानसभामध्ये दोन दोन सहकार मंत्री होऊनसुद्धा सहकारामध्ये लोकांना फायदा भे भेटेल, उलट लोकांचे शेअर्स माध्यमातून अनेक कारखान्याचे ऊसाच्या माध्यमातून अनेक कार्यकर्त्यांचे ग्लोबलच्या माध्यमातून सूतगिरणीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे अनेक असे नुकसानं झालेले आहेत, परंतु यांचे वैयक्तिक नुकसान काहीही झालेले नाही. एकही तुम्हाला फ्लाईटपासून तर बा बाराशे सहकारी साखर कारखाना आमच्या भागात असलेला कणा ह्याच्यापर्यंत जर तुम्ही बघितलं तर ह्यांनी मोडकळीस काढलं, मोडकळ मोडकळीस काढून त्याचे फायदे घेतलेत, लोकांचे नुकसान केलेत आणि आमच्या भागाचं तर फार मोठं नुकसान केलं आहे की आमचा कारखाना जे की स्वतः पूर्णा कारखान्याला घेत असताना आम्ही संमती दिली की ते बी कारखाना आपलाच सहकारामधला घ्या तुम्ही पूर्णा कारखान्याला, तिथं सं शंभर कोटीला घेतल्या गेलं. परंतु ज्यावेळेस खाजगी ला विकल्या गेलं त्यावेळेस फक्त सदतीस कोटीला विकल्या गेलं. यावरूनच तुम्हाला दिसेल पूर्ण कारखाना ते कारखाना चालू शकत नाही अशा अशा असे ठराव घेऊन त्यांनी ते कारखाना विकला. परंतु स्वतः ज्यावेळेस ते कारखाना चालवायले तर कसं आहे ते जरा पत्रकारांनी जाऊन बघावं की ते कारखाना किती चांगलं आणि किती युनिट तिथे चालव चालवित आहेत, कशी पद्धतीचं तिथं सोय होत आहे. हे कॉपरेटिव्हमधून होत नाही आणि स्वतः जेव्हा चालवितात त्यामधून होते. यावरून त्यांची नियत, आमच्या मुंदडा साहेबाची नियत आणि आमच्या राजू नवघरे साहेबांचं तर सांगायचंच काम नाही, कारण पाच वर्षात त्यांचं कारभार तुम्ही सगळ्यांनी उघड्या डोळ्यांनी बघितलं. राहिलं आमच्या इकडच्या विकासाच्या बाबतीत पन्नास वर्षापासून हट्टा ते औंढा जे विधानसभेमध्ये वसमतच्या येते, थोडंसं का मी असं समजू नका की मी वसमतच्या विरोधात बोलायलो, परंतु जे वस्तुस्थिती आहे ते बोलायलो. तुमचा बी विकास झाला नाही वसमतकडच्या लोकांचं आणि आमचं तर नुसतं.